Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. नुकसानग्रस्त भागातील 2 दिवसात पंचनामे करून विभागीय आयुक्तामार्फत अहवाल सादर करण्याचे आदेश मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री आणील पाटील यांनी केले. ते काल हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना बोलत होते. वसमत तालुक्यातील माळवटा, किन्होळा आणि कुरुंदा येथील अतिवृष्टी बाधित भागाची पाहणी मंत्री श्री आणील पाटील यांनी केली. विधान परिषद सदस्य राजेश विटेकर, आमदार राजू नवघरे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर मुख्य कार्यकारी अधिकारी अनुपम शेगुलवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता डीजी पोत्रे, उपविभागीय अधिकारी विकास माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम, तहसीलदार शारदा दळवी, तालुका कृषी अधिकारी सुनील विसे यासह संबंधित विभागाचे अधिकारी या दरम्यान उपस्थित होते. त्याचबरोबर आसना नदीचे खोलीकरण व रुंदीकरण करण्याची आवश्यकता असल्याचेही त्यांनी यावेळी गावकऱ्यांनी मागणी केली. आसना नदीच्या पुराचे पाणी किन्होळा गावामध्ये शिरल्यामुळे अनेक घरांची मोठ्या प्रमाणावर पडझड, पाळीव पशुधनही या पुरामध्ये वाहून गेले आहे. तसेच ठिबक तुषार सिंचन संचासह आखाड्यावरील कृषी साहित्य सुद्धा वाहून गेले आहे. कुरुंदा तसेच किन्होळा आदी आसना नदी काठावरील गावांचे दरवर्षी मोठे नुकसान होत असून त्यामुळे नदीचे खोलीकरण व रुंदीकरण करणे तसेच संरक्षण भिंत बांधणे आवश्यक असल्याचे किन्होळावासियांना मंत्री श्री पाटील यांनी सांगितले. या दरम्यान आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. कुरुंदा येथील शेतकरी शामराव दळवी यांच्या शेतातून थांबून त्यांनी पाहणी केली. त्यावेळी ते शेतकऱ्यांशी बोलत होते. शेती पिकांच्या झालेल्या नुकसान भरपाईची अग्रिम रक्कम लवकरच वितरित करण्यात येईल असेही सांगून या नुकसान भरपाईचे तात्काळ पंचनामे करून त्यांचे अहवाल सादर करण्याचे निर्देशही त्यांनी जिल्हा यंत्रणेला दिले आहेत.